Hi, welcome to all of you. या व्हिडिओमध्ये आपण स्थलांतरित शेती याचे प्रकार पाहणार आहे. तर पहा, ही जी नोट्स आहे ही आपण एक short notes आहे तुमच्यासाठी. एक्झाममध्ये याच्यावर क्वेश्चन येण्याचे चान्सेस असतात, म्हणून तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे. तर आपण याच्यामध्ये स्थलांतरित शेती आणि त्याचे प्रकार, म्हणजे स्थलांतरित शेती कोणत्या देशामध्ये केली, कोणत्या प्रकारची केली जाते हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर एक ओव्हरलुक घेऊ की या प्रकारची शेती म्हणजे स्थलांतरित शेती जी आहे ती प्रामुख्याने कोणत्या क्षेत्रात केली जाते, कोणत्या प्रदेशात केली जाते, तर उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये केली जाते. आणि या शेतीलाच हानिकारक शेती असं सुद्धा म्हणतात, कारण की जेवढ्या वेळेस स्थलांतरित जे शेतकरी असतात किंवा लोकं असतात ते शेती करून चालले जातात, त्यावेळेस त्या ठिकाणाचं नुकसान मोठ्या प्रमाणात ते करत असतात, कारण की ते जाळपोळ करणं, झाडांची तोड करणं, त्याच्यामुळे त्याला हानिकारक शेती असं म्हणतात. तर या व्हिडिओमध्ये आपण त्या स्थलांतरित शेतीचे काही प्रकार आणि ते कोणत्या देशामध्ये कोणत्या प्रकारची स्थलांतरित शेती केली जाते ते पाहणार आहे. तर फक्त तुम्हाला त्यांची नावं आणि ते कुठे केलं जाते असंच लक्षात ठेवा, प्रश्न तुम्हाला तसाच फ्रेम होणार आहे. पहिला पहा, मध्य अमेरिकेमध्ये जे स्थलांतरित शेती केली जाते तिचं नाव आहे मिल्पा. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, मध्य अमेरिकेमध्ये, मध्य प्रदेश म्हटलं मी, मध्य अमेरिकेमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते मध्य अमेरिकेमध्ये, तर तिचं नाव आहे मिल्पा. तर मध्य अमेरिकेमध्ये लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, मध्य अमेरिका म्हणत आहे मी, मध्य अमेरिकेमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते तिचं नाव आहे मिल्पा. त्यानंतर नेक्स्ट, मलेशियामध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते मलेशियामध्ये, तर त्याचं नाव आहे लदांग. लदांग नावाची स्थलांतरित शेती कुठे केली जाते असा जर तुम्हाला प्रश्न आला तर उत्तर द्यायचं तुम्हाला मलेशिया. तर लदांग मलेशिया, तुम्ही एक वेळ दोन वेळ स्क्रीनशॉट घेऊन याचा रिवाईज करू शकता. तर मलेशियामध्ये लदांग नावाची स्थलांतरित शेती केली जाते. त्यानंतर नेक्स्ट, व्हेनेझुएलामध्ये कोनुको, व्हेनेझुएलामध्ये कोनुको नावाची स्थलांतरित शेती केली जाते. व्हेनेझुएलामध्ये कोणती? कोनुको नावाची स्थलांतरित शेती केली जाते. त्यानंतर नेक्स्ट, इंडोनेशियामध्ये हुमाह, इंडोनेशियामध्ये हुमाह नावाची स्थलांतरित शेती केली जाते. काही ठिकाणी त्याला हुमाहू म्हणतात आणि हुमाह म्हणतात. तर लक्षात ठेवायचं आपल्याला, इंडोनेशियामध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते तिचं नाव आहे हुमाह. त्यानंतर नेक्स्ट, ब्राझीलमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते त्याचं नाव आहे रोका. काय नाव आहे त्याचं? रोका हे नाव आहे. तर तुम्ही असे लक्षात ठेवू शकता की ब्राझीलला रोका, ठीक आहे. तर ब्राझीलला रोका याच्यावरून तुमच्या लक्षात येऊ शकते किंवा ब्राझीलमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते तर त्याला रोका असं म्हणतात. तर ते ब्राझीलला रोका याच्यावरून तुमच्या लक्षात येऊ शकते. पुढे जाऊ आपण नेक्स्ट, फिलिपाईन्समध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते त्याला कॅंगिन किंवा कॅंगिंग असं म्हणतात. तर आपल्याला लक्षात ठेवायचं, फिलिपाईन्समध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते तिला कॅनगिन किंवा कॅंगिंग असं म्हणतात. त्यानंतर नेक्स्ट, कांगोमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते तिला मसोले असं म्हणतात. लक्षात ठेवा, कांगोमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते त्याला मसोले असं म्हणतात. त्यानंतर ब्रह्मदेश म्हणजे आताचं कोणता ठिकाण आहे तर हे आहे म्यानमार.
ठीक आहे, तर आपल्यालाही लक्षात ठेवायचं आहे हे पण. तर ब्रह्मदेश म्हणजेच आताचा म्यानमार, याच्यामध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते तर त्याचं नाव आहे ट्रँगवा. कोणतं आहे? ट्रँगवा असं आहे. ठीक आहे, तर आपल्याला लक्षात ठेवायचं ब्रह्मदेशमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते त्याला ट्रँगवा असं म्हणतात. त्यानंतर नेक्स्ट श्रीलंकेमध्ये जे स्थलांतरित शेती केली जाते त्याला चेना असं म्हणतात. तर आपण असं लक्षात ठेवू शकतो की श्रीलंकेचे चणे, तर त्याच्यावरून तुम्ही चेना हे नाव लक्षात ठेवू शकता. तर श्रीलंकेचे चणे जरी तुम्ही लक्षात ठेवलं तर श्रीलंकेमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते त्याला चेना असं म्हणतात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. श्रीलंकेमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते त्याला काय म्हणतात? चेना असं म्हणतात. त्यानंतर नेक्स्ट थायलंडमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते तर त्याचं नाव आहे तमराई. तर तुम्ही असं लक्षात ठेवू शकता की थायलंड टीपासून सुरुवात होते आणि तमराईमध्ये पण टी आहे. तर थायलंडमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते त्याचं नाव आहे तमराई. तर हे तुम्हाला लक्षातच ठेवायचं आहे. थायलंडमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते त्याला काय म्हणतात? तमराई असं म्हणतात. आणि लास्ट आणि शेवटचं, व्हिएतनाममध्ये जे स्थलांतरित शेती केली जाते त्याला रे असं म्हणतात. काय म्हणतात? फक्त रे. तर व्हिएतनाममध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते तर त्याला व्हिएतनाम रे असंही तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर जसं सनम रे नाव आहे तसं व्हिएतनाम रे जरी म्हटलं तुम्ही 2-3 वेळ तरी तुमच्या लक्षात येऊन जाते की व्हिएतनाममध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते तर त्याला रे असं म्हणतात. तर व्हिएतनाममध्ये रे नावाची स्थलांतरित शेती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. कसंही करून लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. कंबाईनला पण याच्यावर क्वेश्चन आलेले आहेत, राज्यसेवेला आलेले आहेत आणि येणाऱ्या सरळ सेवेमध्ये पण तुम्हाला याच्यावर क्वेश्चन दिसतील. तर म्हणून तुम्हाला एक वेळ आपण याच्यावर रिवाईज करू. तुम्ही याचे स्क्रीनशॉट घेऊनही हे एकदा दोनदा जर वाचले तुम्हाला मॅक्झिमम लक्षात येईल. क्वेश्चन फ्रेम झाले तर याच्यावरच होतील. तर बा मध्य अमेरिकेमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते त्याला मिल्पा असं म्हणतात. त्यानंतर मलेशियामध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते त्याला लदांग असं म्हणतात. त्यानंतर व्हेनेझुएलामध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते त्याला कोनुको असं म्हणतात. इंडोनेशियामध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते त्याला हुमाहू असं म्हणतात. ब्राझीलमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते त्याला रोका असं म्हणतात, म्हणजे ब्राझीलला रोका आपण असं लक्षात ठेवलं. त्यानंतर फिलिपाईन्समध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते त्याला केंगिन किंवा केंगिंग असं म्हणतात. त्यानंतर कांगोमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते त्याला मसोले असं म्हणतात. त्यानंतर ब्रह्मदेशमध्ये म्हणजे आताच्या म्यानमारमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते त्याला ट्रॅक्वा असं म्हणतात. त्यानंतर श्रीलंकेमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते त्याला चेना असं म्हणतात. आपण श्रीलंकेचे चणे अशावरून ते लक्षात ठेवलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट थायलंडमध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते तर त्याला तमराई असं म्हणतात. थायलंडच्या नावामध्ये टी आहे आणि तमराईमध्ये सुरुवातीला डी आहे, तर त्याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर व्हिएतनाममध्ये जी स्थलांतरित शेती आहे त्याला रे असं म्हणतात. तर आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. हे झाले आपले स्थलांतरित शेतीचे प्रकार. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.